आम्ही शपथ घेतो की एक घर एक झाड अशी संकल्पना करून पर्यावरणाचा समतोल राखला पाहिजे. चोपडा वनक्षेत्रपाल BK Thorat. जागतिक पर्यावरण दिनानिमित्ताने वनविभागाकडून शहरात भव्य सायकल रॅली. आज दिनांक 5 जून जागतिक पर्यावरण दिनानिमित्ताने वनविभागाकडून शहरात भव्य सायकल रॅली काढण्यात आली. सविस्तर असे की जागतिक पर्यावरण दिनानिमित्त शहरात भव्य सायकल रॅली वनविभागाकडून काढण्यात आली होती. यात शहरातील अनेक सुज्ञ नागरिकांनी, विद्यार्थ्यांनी व विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून ह्या रॅलीला सुरुवात करण्यात आली. समाजात जनजागृती व्हावी व वृक्षतोड प्रत्येकाने थांबवावी यासाठी प्रत्येक सायकलवर विशिष्ट स्लोगन लावण्यात आले होते. या स्लोगनद्वारे जनजागृती करून वनविभाग व समाजातील प्रत्येक घटकाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवडीचे यावर्षी नियोजन करण्यात येईल. असेच यावर्षी तापमानाचा पारा 47 डिग्रीपर्यंत गेल्याने प्रत्येक माणसाच्या मनात आपणही वृक्ष लागवडीसाठी पुढे यावे अशी दृढ इच्छा समाजातील प्रत्येक घटकात निर्माण झालेली आहे. त्यामुळे आज या रॅलीचे नियोजन करण्यासाठी स्वतःहून लोक व अनेक सामाजिक संस्था या रॅलीत सहभागी होताना दिसून येत आहेत. रॅली मोठ्या प्रमाणात निघाल्याने त्याचा फायदा चोपडा शहरवासियांना नक्कीच होईल, असेही जमीर शेख, उपवन संरक्षक यावल वनविभाग जळगाव यांच्या मार्गदर्शनाने वनक्षेत्र चोपडा प्रादेशिक व सामाजिक वनीकरण चोपडा यांच्या संयुक्त विद्यमाने प्रथमेश हाडपे, सहाय्यक वनसंरक्षक वनी व वन्यजीव चोपडा, श्री BK Thorat वनक्षेत्रपाल चोपडा प्रादेशिक यांच्यासह चोपडा शहरात सायकल रॅली काढून पर्यावरण दिवस निमित्ताने जनजागृती मोहीम राबविण्यात आली. वनक्षेत्रातील सर्व वनरक्षक, वनपाल, वनमजूर, वनसेवक उपस्थित होते. वृक्ष लागवड करून जागतिक वनदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच सर्व वनपाल, वनरक्षक, वनमजूर, वनसेवक, प्रादेशिक व सामाजिक विभागाचे सर्व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी वनक्षेत्रपाल BK Thorat यांनी सांगितले की 48,000 वृक्षांनी प्लांटेशन तयार झालेले आहे. तितके वृक्ष लागवड तर करायची आहे, तसेच अजून नवीन वृक्ष लागवड देखील करू, असेही थोरात यांनी सांगितले. सायकल रॅली चोपडा शहरातून मेन रोडवरून स्वस्तिक टॉकीजच्या रोडावरून वनविभागाच्या कार्यालयात समारोप करण्यात आला. रॅलीचे नियोजन करण्यासाठी वनपाल, वनमजूर, वनसेवक यांनी मेहनत घेतली. CT India News प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
पर्यावरण प्रतिज्ञा. निसर्गाने मानवी जीवन संपन्न आणि समृद्ध करण्याकरिता मागे बोलायचं. निसर्गाने मानवी जीवन संपन्न आणि समृद्ध करण्याकरिता मानवास पाणी, हिरवी वनराई, सूर्यप्रकाश, शुद्ध हवा यांची मूलभूत देणगी दिलेली आहे. या निसर्गाचे, पर्यावरणाचे आणि पृथ्वीचे आम्ही ऋणी आहोत.
शुद्ध पाणी, सूर्यप्रकाश, शुद्ध हवा, हिरवी वनराई आणि पृथ्वी हेच आमचे ईश्वर असून यांना साक्षी ठेवून आम्ही पर्यावरणाचे रक्षक, संवर्धक अशी शपथ घेतो की पाणी, झाडी जंगले, प्रदूषण विरहित हवा या पर्यावरणाच्या महत्त्वाच्या घटकांच्या संरक्षण संवर्धनासाठी कटिबद्ध आहोत. परिसर स्वच्छता, झाडे लावणे आणि वाढविणे ही आमची जबाबदारी समजतो. भारत देश, आमचे राज्य, आमचे शहर आणि परिसराचे पर्यावरण स्वच्छ आणि प्रदूषण विरहित हिरव्या झाडांनी बहरलेला राहण्यासाठी सदैव सदैव प्रयत्नशील राहू. चांगले पर्यावरण हेच चांगले मानवी जीवन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वरती वरती.
पुढे जा, पुढे जा, पुढे जा.